नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या जेवणामध्ये अगदी चमचमीत असा आणि साधा सोपा बेत आहे. तर इथं मी ओले वाटाणे घेतलेत. तर ओल्या वाटाण्याची मस्त लपतपी भाजी करणार आहे. त्यासोबत खमंग फोडणीची डाळ, चपाती, भात आणि मस्त उकडीचे मोदक. तर आता या वाटाण्याच्या लपतपी भाजीसाठी मी इथं लागणारा मसाला घेतला आहे. तर कोथिंबीर घेतले, सुकं खोबरं आणि लसूण यांचं वाटण करून घेतलं आहे. बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतला आहे, त्यासोबत बारीक चिरून एक टोमॅटो घेतला आहे. कांदा लसूण मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि बेडगी मिरचीचं तिखट पाव चमचा घेतलं आहे. त्याचसोबत एक तीन चमचे खम खमंग असं खरपूस भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि एक वाटी ओले वाटाणे घेतलेत. तर आता इथं कढई गरम करत ठेवले. कढईमध्ये मी तेल गरम केले. सगळ्यात अगोदर आपण भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं जिरं घातलं आहे. जिरं फुटल्यानंतर त्याच्यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं घातलेत. आता कढीपत्त्याची पानंसुद्धा मस्त अशी तेलात फुटलेत. त्याच्यानंतर हा बारीक चिरून घेतलेला एक कांदा. तर कांदा घातल्यानंतर कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत कांदा मी इथं परतवून घेणार आहे. सगळ्यात अगोदर कांदा घातला यासाठी की कांदा परतवाय थोडासा वेळ लागतो, मसाला पटकन परतला जातो, त्यासाठी मसाला नंतर घातला आहे. तर आता इथं बघू शकता थोडासा कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जो लसूण, खोबरं आणि कोथिंबीर यांचं जे वाटण करून घेतलं होतं तर हे वाटण मी याच्यामध्ये घालून घेते. म्हणजे कांदा आणि हे वाटण चांगलं असं खरपूस भाजलं जाईल. तर अगदी एक दीड मिनटामध्ये मस्त मन मध्यम गॅसवरती हा मसाला मी चांगला भाजून घेते आणि खूप जास्त मसाला नाही, त्यामुळे अगदी पटकन हा भाजला जातो. तर बघू शकता इथं मसाल्याचा रंग थोडासा बदलला आहे आणि छान खमंगपणा आला आहे मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो थोडासा मी परतवून घेणार आहे. आता टोमॅटो थोडासा परतवून घेतल्यानंतर मी इथं बाकीचे मसाले घालणार आहे. तर मसाल्यामध्ये मी फक्त इथं कांदा लसूण मसाला, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले असतात, त्याच्यामुळे मी दुसरा कुठलाही गरम मसाला वापरत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही धनिया पावडर, गरम मसाला हे बाकीचे मसाले वापरू शकता. कांदा लसूण मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे सगळे मसाले मी परत एकजीव करून घेते. टोमॅटो व्यवस्थित परतवून घेतला नव्हता, तर आता इथं मी एक अर्धी वाटी पाणी घालणार आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला केला होता ना त्याचंच मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि ते या मसाल्यामध्ये घातलं आहे. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि ह्याच्यावरती झाकण घालते, म्हणजे टोमॅटो पण अगदी मऊ असा शिजला जाईल आणि मसाला मस्त असा एकजीव तयार होईल. तर एकच मिनिट बारीक गॅसवरती अगदी हा मसाला ठेवायचे.
तर इथं बघू शकता तुम्ही मसाल्याला कसलं भारी तेल सुटलं आहे आणि टोमॅटो सगळा मसाला एक इतका एकजीव आणि मस्त झाला आहे आणि पूर्ण असा घरभर खमंग वास सुटला आहे या मसाल्याचा. तर आता ह्याच्यामध्ये हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये जे ओले वाटाणे घेतले होते म्हणजे ओले मटार, तर ते स्वच्छ असे धुवून घेतले तीन चार पाण्याने आणि हे आता या मसाल्यामध्ये घालून घेते. ओले वाटाणे आहेत त्याच्यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे आपल्याला आवश्यकता आहे त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे हा मसाला मी सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये हे वाटाणे पण चांगले असे मिक्स करून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. शिजाय खूप जास्त वेळ लागणार नाही, त्यासाठी मला आवश्यकता आहे त्यानुसार इथं पाणी घालते. तर मी इथं दीड ग्लास पाणी घातलं आहे. आता पाणी घातल्यानंतर परत ही व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर मी मसाला भाजतानाच मीठ घातलं होतं चवीनुसारच. आता ह्या वाटाण्याच्या भाजीला थोडीशी उकळी आणून द्यायची आधी. तर इथं बघू शकता इथं हलकीशी उकळी आले. आता उकळी आल्यानंतर जे तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं हे कूट मी या भाजीमध्ये घालून घेते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करते. अशा पद्धतीनं कढईवरती मी झाकण ठेवते म्हणजे वाफ बाहेर जाईल आणि आपल्या जे भाजीवरची तरी ना मस्त अशी लाल भडक राहील त्यासाठी. तर एका साईडला वाटाण्याची भाजी शिजते तर दुसऱ्या साईडला मी इथं तुरीची डाळ घेतली अर्धी वाटी, त्याचसोबत इथं एक वाटी भरून तांदूळ घेतला आहे. आता हे दोन्हीही स्वच्छ असे तीन चार तीन चार पाण्याने धुते आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून कुकरला आपण डाळ आणि भात एकाच वेळेला शिजवून घेते. म्हणजे कुकरला शा चार शिट्ट्या करते म्हणजे भात आणि डाळ शिजवून तयार होईल. तर आता इकडं भाजीसुद्धा तयार झाली, एक दहा मिनटामध्ये भाजी तयार झाली आणि इथं बघू शकता भाजी कसली भारी झाली आणि मस्त अशी लाल भडक याला तरी पण आले आणि अशी आपल्याला जशी हवे तशी लपतपी भाजी तयार झाली. इथं बघू शकता मस्त अशी भाजी तयार झाली. आता इथं भाजीवरती झाकण घालते, गॅस बंद करते आणि इथं डाळ पण चांगली शिजले. तर इथं डाळसुद्धा मस्त अशी शिजले. पळीनं थोडीशी डाळ मी एकजीव करून घेते म्हणजे चांगलं आपलं जे वरण आहे ना ते एकजीव होईल, मिळून येईल मस्त असं. डाळ एकजीव करून घेऊन याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे कारण खूपच डाळ घट्ट आहे. तर इथे बघू शकता डाळ चांगली अशी मिक्स करून घेतली आणि डाळ शिजवताना मी याच्यामध्ये काहीही घातलं नव्हतं. आता मस्त खमंग फोडणीचं वरण करूया. त्यासाठी मी इथं तेल गरम केले, त्याच्यामध्ये मोहरी घातली, मोहरी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातले, त्यासोबत आता इथे एक सहा सात पाकळ्या लसणाच्या ठेचून आणि पाच सहा पानं कढीपत्त्याची घातलेत. त्याचसोबत आपण लहान मुलांसाठी करत असेल तर मिरची नाही वापरली तरी चालेल, इथे मी एक मिरची वापरली. तर आता ही फोडणी चांगली मी खमंग होईपर्यंत परतून घेते, म्हणजे लसूण चांगला असं तळला गेला पाहिजे ह्याच्यामध्ये.
तिथे आता लसणाने थोडासा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद घालते. हळद घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेते आणि मस्त आता हे शिजवलेलं तुरीचं वरण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर अशी खमंग फोडणी बसली का नाही की वरण पण खूप मस्त खमंग चविष्ट लागतं. तर आता इथे बघा मस्त असं फोडणी दिली आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेते. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते, कारण डाळ शिजवताना मी मीठ वापरलं नव्हतं. मीठ घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. परत हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता डाळ शिजले, खमंग फोडणीसुद्धा बसले. फक्त एक तीन ते चार मिनटं बारीक गॅसवरती ह्याला उकळवून द्यायचं की इथं आपलं फोडणीचं वरण तयार झालं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा गॅस ठेवला तर ओतू जाईल. इथे बघा एक चारच मिनटं मी ही वरण उकळवलं आहे आणि मस्त आता इथं फोडणीचं खमंग असं वरण तयार झालं आहे. तर आता गॅस बंद करून झाकण ठेवते आणि इथं चपातीसाठी पीठ मळायला घेते. तर इथं मी पीठ चाळून घेतलं आहे गव्हाचं. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार इथं मीठ घालते. चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलं आहे गव्हाच्या पिठामध्ये. त्यानंतर आता इथं थोडं थोडं पाणी घालत हे पीठ चांगलंसं असं घट्टसर मळून घेते. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, कारण खूप पाणी घातलं तर प पीठ पटकन असं पातळ होतं, मग त्याला घट्ट करण्यासाठी अजून पीठ भरपूर घालावं लागतं. त्यासाठी अगदी पीठ मळत मळतच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता ह्याचा मस्तपैकी मी गोळा तयार करून घेते. तर बघू शकता छान असा घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. व्यवस्थित पीठ मळून झाले. आता एक चमचाभर तेल मी हातावर घेऊन या पिठाला लावून ठेवते. आणि गव्हाचं पीठ मळल्यानंतर लगेचच चपात्या करायला कधी घ्यायच्या नाहीत, एक दहा ते पंधरा मिनटं तरी हे पीठ चांगलं भिजवून द्यायचं, म्हणजे पीठ पण खूप मऊ होतं आणि चपात्या अगदी मऊ लुसलुशीत त्यासोबत मस्त अशा टम्म फुगलेल्या होत्यात. तर पीठ मळून झालं आहे, मी एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ बाजूला ठेवून देते. एक पंधरा मिनटं झालेत पिठाला आणि तुम्ही बघू शकता पीठ किती मस्त असं मऊ झालं आहे. आता इथं मी पोळपाटावर घेऊन हे पीठ परत एकदा हाताने थोडंसं मिक्स करून घेते आणि पीठ बघू शकता जेव्हा मळलं होतं तेव्हा आणि एक पंधरा मिनटानंतर भिजल्यानंतर. आता चपात्या करायला घेते तर अगदी बा माझ्या चपात्या खूप मोठ्या असतात, त्यासाठी चपातीचा गोळा हा एक पिठाचा गोळा काढून घेतला आहे. आता थोडासा लाटून झाल्यानंतर त्याला मधून तेल लावून घ्यायचं. घडीची चपाती आपण बनवतो इथं, सगळ्यांच्या घरी अशाच पद्धतीने चपाती बनते.
तर तेल लावून घेऊन इथं म मस्त आता मी पोळपाट भरून चपाती छान अशी पातळसर लाटून घेणार आहे. आवश्यकता असेल तर आपण इथं पीठ लावू शकतो. पीठ चांगलं भिजलं गेलं का नाही की पीठसुद्धा जास्त वापरायची आवश्यकता नाही, अगदी मस्त चपाती लाटली जाते. इथं बघा पीठ मस्त आपलं चपाती छान अशी करून झाली माझी. तर एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवला होता आणि तवा अजिबातही थंड नको, तवा चांगला गरम करून घ्यायचा. नंतर चपाती टाकल्यानंतर गॅस मध्यम करायचा, म्हणजे चपाती चांगली भाजते. आता इथं बघा एका साईडून भाजून मी दुसऱ्या साईडला चपाती पलटवून घेतले. आता याला तेल लावते आणि बघा इथं मस्त अशा चपात्या फुगत्यात. तर दोन्ही साईडून भरपूर असं तेल लावून घ्यायचं चपातीला. आणि चपाती खूप जाड नाही, खूप पात आणि एकदमच अगदी पातळ नाही, जशी आपल्याला हवे त्या पद्धतीने. खूप जास्त पातळ केली की चपाती कडक होते, खूप जास्त जाड केली की खूपच जास्त बिलबिलत होते. त्यासाठी अगदी मध्यम, जाड पण नाही आणि पातळ पण नाही, त्याच्यामधली चपाती आपण इथं बनवायची आहे. तर इथं बघू शकता. आणि माझ्या चपात्या खूप जास्त करप्या नसतात, अगदी गवळ्या गवळ्या असतात, दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण चविष्ट लागते ती. इथं बघू शकता माझी चपाती मस्त अशी करून झाली. अशाच पद्धतीने मी बाकी सगळ्या चपात्या करून घेते. चपात्या तर इथं सगळ्या करून झाल्यात आता माझ्या. तर तुम्हालासुद्धा जेवणात काय काय बनवायचं सुचत नसेल आणि हा जर जेवणाचा मेनू तुम्हाला आवडला असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की करून बघा. अतिशय सोपं आहे, त्यासोबत मस्त मसालेदार, त्यासोबत चविष्ट पण आहे.
तर इथं मस्त गरमागरम फोडणीची डाळ, वाटाण्याची भाजी, त्यासोबत उकडीचे मोदक आणि मस्त मऊ लुसलुशीत अशा चपात्या. तर तुम्ही इथं लोणचं पापडसुद्धा घेऊ शकता. तर अगदी साधा सोपा माझा आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुम्हालासुद्धा काय करायचं सुचत नसेल, हा मेनू आवडला असेल तर एकदा जरूर तुमच्या किचनमध्ये करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपी रेसिपीसोबत पुन्हा एकदा आपल्या या नवीन मराठी किचनमध्ये.